नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. काल दिनांक 15 मे 2025 रोजी रात्री सावरगाव ता. मोताळा येथील विद्युत उपकेंद्र जाळल्या प्रकरणी हरीश रावळसह हरणखेड येथील शेतकऱ्यांची निर्दोष मुक्तता. मलकापूर तालुक्यातील हरणखेड, आळंद, वडजी, चिचखेड या गावात शेतीसाठी विद्युत पुरवठ्याचा फारच त्रास होत होता. एकदा लाईन गेली की 2-2, 4-4 दिवस लाईन येत नव्हती. शेतात पिके उभी होती, विहिरीत पाणी होते, परंतु विद्युत पुरवठा नसल्याने शेतातील पिके ही पाण्याअभावी करपू लागली होती. त्यामुळे शेतकऱ्यामध्ये महावितरण कंपनीच्या विरोधात प्रचंड असंतोष होता. दिनांक मे 15, 2025 रोजी हरणखेड येथील सर्व गावकरी, शेतकरी हे रात्री 12 वाजता महावितरणच्या विरोधात हरीश रावळ यांचे नेतृत्वात जमा झाले व त्यांनी ढोल, तासे, डफडे वाजवत हातात पेट्रोलच्या कॅन घेऊन महावितरणचे उपकेंद्र सावरगाव ता. मोताळा येथील ऑफिसला 500च्या वर शेतकऱ्यांनी घेराव करून मध्यरात्री कार्यालयातील सर्व फर्निचरचे जसे 5 स्ट्रीट लाईट, खिडक्यांचे काच, विद्युत बोर्ड, लाकडी खुर्च्या, लाकडी टेबल, लाकडी बाकडे, घड्याळ, hydrometer, hand touch, mobile charger असे सामान तोडफोड करून या साहित्याची जाळपोळ केली. या उपकेंद्रात प्रचंड मोठ्या प्रमाणात आग लागल्याने असे वाटत होते की होळी साजरी होत आहे की काय, असे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी परिसरात एकच तणाव निर्माण झाला होता. त्यावेळी रात्रीच बरेच पोलीस कर्मचारी व अधिकारी सुद्धा त्या ठिकाणी आले होते. त्यांनी सर्व आंदोलन करताना अटक केली व त्यांच्याविरुद्ध धामणगाव बढे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 48/2013 कलम 143148353452435436437 सह कलम 149 भाऊ द वी व महाराष्ट्र मालमत्ता विदर्भीकरण प्रतिबंध अधिनियम 1995चे कलम 3 आणि 4 तसेच भारतीय विद्युत कायदा 2003चे कलम 140 व महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1991चे कलम 135 नुसार धामणगाव बढे पोलिसांनी आरोपी हरीश रावळ, राजू नेवे, जीवनसिंह राजपूत, रवींद्र इंगळे, किशोर राणे, गजानन करांडे, गणेश नेवे, विजय खाचणे, गजानन खाचणे, राजेंद्र कराडे, श्रीकृष्ण होले, मधुकर इंगळे, सुरेश चोपडे, सुनील तायडे, वासुदेव तायडे, सचिन इंगळे, विकास खाचणे, श्रीकृष्ण कराडे, श्रीकृष्ण वराडे, नामदेव कराडे, अशोक चोपड.
राहुल इंगळे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून या सर्वांना धामणगाव बढे पोलिसांनी अटक करून मलकापूर येथील न्यायालयात पोलीस कस्टडी रिमांड मागण्यासाठी हजर केले. विद्यमान कोर्टाने सर्व आरोपींना पोलीस कस्टडी रिमांड न देतात मॅजिस्ट्रेट कस्टडी रिमांड दिला. नंतर सदर प्रकरण मलकापूर येथील न्यायालयात सुरू झाले. या प्रकरणी जिल्हा सत्र न्यायाधीश संजयकुमार जाधव साहेब यांनी पाच साक्ष पुरावे ऐकून सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली. आरोपीतर्फे प्रसिद्ध विधिज्ञ जी. डी. पाटील साहेब यांनी काम पाहिले, तर सरकारतर्फे ॲडव्होकेट शैलेश जोशी साहेब यांनी काम पाहिले. महावितरण कंपनीच्या कार्यालयाची मोठ्या प्रमाणात तोडफोड व जाळपोळ झाल्याने या परिसरातील सर्वांचे या निकालावर लक्ष लागून होते. महावितरण कंपनीच्या कोणत्याही अधिकारी, कर्मचारी, वायरमनचा कोणताही त्रास असल्यास शेतकरी व नागरिकांनी आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही त्यांचे प्रश्न आक्रमकतेने सोडवण्यासाठी वचनबद्ध आहोत, अशी प्रतिक्रिया नगराध्यक्ष हरीश रावळ यांनी यावेळी दिली.